नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणत विटा नगरी दुमदुमली. खानापूर तालुक्यातील विटा शहरामध्ये असणाऱ्या श्री खंडोबा मंदिरामध्ये प्रतिवार्षिक प्रमाणे खंडोबा यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. शुक्रवार दिनांक 10 ते रविवार दिनांक 12 जानेवारी या कालावधीमध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. लेंगरे रोडवरील शिवमल्हार नगर येथे या खंडोबा मंदिराची स्थापना करण्यात आली होती. शिवमल्हार नगर येथे या मंदिराची स्थापना झाल्यापासून या ठिकाणी कायमच भक्तांची गर्दी असते. अतिशय योग्य आणि सुबक पद्धतीने या मंदिराची रचना करून हे मंदिर उभा करण्यात आले. त्यामुळे या ठिकाणी त्याला विशेष असे स्थान प्राप्त झाले आहे. स्थापना झाल्यापासून देवस्थान मंदिर समितीने भाविक भक्तांसाठी दर पौर्णिमा आणि खंडोबा देवाचे वार्षिक विविध उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करत आहेत. यावर्षी भजन, पालखी सोहळा, धनगरी ओव्या, महाभिषेक, श्री खंडोबा देव आणि म्हाळसादेवी यांचा विवाह सोहळा, जागरण इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले होते. त्याचप्रमाणे सर्व भाविक भक्तांसाठी रविवारी सायंकाळी महाप्रसादही आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये शहरातील विविध भागातून सर्व स्त्री पुरुष, आबालवृद्ध, विटेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विवाह सोहळ्याच्या वेळी भंडारा उधळल्याने श्री खंडोबा देवस्थान आणि शिवमल्हार नगर सोन्याचे असल्याचे दिसून येत होते. या यात्रेसाठी देवस्थान कमिटी आणि सर्व भाविक भक्तांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी महिला वर्गानेही मोठ्या संख्येने उपस्थित राहत या कार्यक्रमांमध्ये सहभाग नोंदवला. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.